हलकर्णी कॉलेजमध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा उपक्रमात झाली कवितेची शब्दयात्रा. कवी लक्ष्मण महाडिक यांनी विद्यार्थ्यांना घडवून आणली कवितेची सफर. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा, लोकसभा आणि यशवंतराव चव्हाण महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं झाला कार्यक्रम. आजीच्या गोष्टी म्हणजे ज्ञानाचा खजिना होता. लोकगीतं, ओव्या, म्हणी, गाणी या सगळ्यातली कवितेची शब्दयात्रा अखंड जागती ठेवा. बदलत्या काळाचं भान ठेवून आयुष्य नव्यानं शोधत राहा. आजीच्या गोष्टी खूप व्यापकपणे येतात. अनेक अर्थाने पोषक असे संदर्भ आणि नोंदी त्या काळाचे जगणं मांडतात. स्त्री जीवनाचे तत्वज्ञान अधोरेखित करतात. जात्याची घरघर, चुलीचा जाळ, अर्धी भरलेली घागर, परिपूर्ण ज्ञान, संयम आणि सहनशीलता या सगळ्यात एक आयुष्य असतं, असं प्रतिपादन नाशिकचे कवी लक्ष्मण महाडिक यांनी केलं. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा, कोल्हापूर आणि यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, हलकर्णी चंदगड येथील मराठी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित मराठी भाषा संवर्धन पंधरवडा उपक्रमात कवितेची शब्दयात्रा या कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर बी. डी. अजळकर होते. प्रारंभी पाहुण्यांचा परिचय आणि प्रास्ताविक डॉक्टर चंद्रकांत पोतदार यांनी केलं. मान्यवरांचे स्वागत प्राचार्य आणि डॉक्टर अनिल गवळी यांनी केलं. यावेळी कवी लक्ष्मण महाडिक यांनी आपल्या ओघवत्या शैलीत विद्यार्थ्यांना कवितेची सफर घडवून आणली. अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर बी. डी. अजळकर म्हणाले, कवितेसाठी खूप वाचा. जीवनाची व्यापकता वाचन, विचार, चिंतन यात आहे. सर्वांगीण विकास ज्ञान संपादनात आहे. यावेळी डॉक्टर जे. जे. भटकर, प्राध्यापक जे. जी. गावडे, बाबासो कांबळे आदी उपस्थित होते. आभार प्राध्यापक अनंत कलजी यांनी मानले. कला आणि वाणिज्य विभागाचे बहुसंख्य विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.